बीडमधील आजच्या छगन भुजबळांच्या सभेला मराठा समाजाचा विरोध, सभेपूर्वी भुजबळ मुर्दाबादच्या घोषणा. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्याचं काम सुरू, मागासवर्ग आयोगाने 19 तारखेपर्यंत सूचना मागवल्या, तर 20 जानेवारीपासून जरांगेंचं चलो मुंबई. मराठा आरक्षणासाठी दिल्लीत वज्रमूठ, मराठा महासंघ, जाट महासभा, शेतकरी नेते बैठकीला उपस्थित, मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरणार. राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा राष्ट्रपतींच्या हस्ते करा, उद्धव ठाकरेंची केंद्र सरकारकडे मागणी, तर नाशिकच्या काळाराम मंदिरातील महाआरतीसाठी द्रौपदी मुर्मूंना निमंत्रण. गाव स्वच्छ ठेवा, मनसेकडे असलेल्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना राज ठाकरेंच्या सूचना, मोठा निधी जाहीर करणाऱ्या अजितदादांनाही टोला. इंडिया आघाडीचे संयोजक मल्लिकार्जुन खरगे बनण्याची शक्यता, बैठकीत अनेक नेत्यांची खरगेंच्या नावाची शिफारस, नितीश कुमार संयोजक होण्यास उत्सुक नसल्याची माहिती. इंडियानं वेटिंगवर ठेवल्याने वंचित ॲक्शन मोडवर, वंचितकडून सर्व 48 मतदारसंघात उमेदवार देण्याबाबत चाचपणी, तर महाविकास आघाडी आणि महायुतीमधील नाराजांवरही वंचितची नजर. पंकज भुजबळ, समीर भुजबळांना बँकेची नोटीस, 51 कोटी 66 लाखांचं कर्ज थकवल्याप्रकरणी नाशिक जिल्हा बँकेची नोटीस, आर्मस्ट्रॉंग साखर कारखान्यावरती कर्जाचा डोंगर. बोईसर पालघर मार्गावरती रिक्षा आणि पिकअपमध्ये अपघात, भरधाव पिकअपची रिक्षाला जोरदार धडक, सुदैवाने जीवितहानी नाही, घटना सीसीटीव्हीत कैद.